लाडकी बहीण योजना सर्वांना माहिती आहे, आतापर्यंत आपलं वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु यावेळेस जर तुम्ही म्हणाल तर वितरणाकडे दुर्लक्ष होत आहे का, तर त्याचं उत्तर आहे स्पष्टपणे वितरणाकडे यावेळेस दुर्लक्ष होत आहे. मागच्या आपण 2 महिन्याचे पेंडिंग हप्ते जे आहेत यावर एका शब्दाची पण सरकारकडून कोणतीही अपडेट येत नाही आणि यामुळे एकंदरीत सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न पडला आहे की यावेळेस वितरणाकडे दुर्लक्ष होत आहे का, तर त्याचं उत्तर आहे होय. आता तुम्ही म्हणाल नाही सर, वितरणाकडे दुर्लक्ष होत नाही, तर मग 2 हप्ते पेंडिंग आहेत, एक नोव्हेंबरचा 17वा हप्ता, एक नोव्हेंबरचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिना आता संपत आलेला आहे. आज 22 तारीख आहे, 22 तारीख विचार करा, 22 डिसेंबर आहे. किमान 22 डिसेंबरचे 18वा म्हणजे 22 डिसेंबरचा म्हणजेच आपला हा डिसेंबरचा हप्ता, कारण 22 डिसेंबर म्हणजे संपत आलेला आहे, म्हणजे 2 हप्ते, 2 हप्त्याचे एकंदरीत किती, तर 2 हप्ते म्हणजे एकत्रित देण्यात तर यावेच, पण 2 हप्त्याचे एकत्रित विचार केला तर 3000 रुपये अजूनही मिळालेले नाहीत. त्यामुळे यावेळेस सरकारने या योजनेच्या वितरणाकडे साफसाफ दुर्लक्ष केलं आहे का, अशा प्रकारचा प्रश्न लाडक्या बहिणींना पण पडत आहे. आणि बघा, वितरण कधी होणार यावर एका शब्दाची तरी अपडेट यायला पाहिजे का नाही, की यावेळेस होणार, त्याच्यानंतर होणार, कोणत्याच प्रकारची अपडेट नाही. तर त्यामुळे या योजनेच्या वितरणाच्या संदर्भात जो लाडक्या बहिणीला या शासनाच्या द्वारे जो निधी वितरित केला जातो तर तो त्यांना कामी यावा, तो त्यांच्या नियोजनामध्ये कामी यावा, यासाठी तो वेळेवर वितरित व्हावा. आता वेळेवर जर वितरित होत नसेल तर त्या निधीला काहीही अर्थ राहणार नाही, कारण त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला नियोजन करता येणार नाही. त्यामुळे या मुद्द्याकडे खास करून सरकारने वितरणाकडे लक्ष द्यायला पाहिजे, दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. राज्याच्या महिला बालविकास मंत्री त्यांनी पण काहीतरी ट्विटच्याद्वारे, फेसबुक पोस्टच्याद्वारे माहिती द्यायला पाहिजे की वितरण कधी होणार आहे. कारण की बघा, अजून जर असं पाहिलं आपण, जर समजा पुढचा महिना उजाडला, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की 24 तारखेपर्यंत म्हणजे 22, 23 आणि 24 म्हणजे पुढचे 3 दिवस, 22 आजचा दिवस गेलाच, आता 23 आणि 24 या 2 तारखेला जर वितरण नाही झालं तर वितरण हे जानेवारीच्या महिन्यामध्ये जाणार. पण जानेवारीच्या महिन्यामध्ये जर परत आचारसंहिता लागली 16 तारखेच्या नंतर, मग आणखी काय करणार, परत वितरणाची वाट पाहायची का? तर त्यामुळे स्पष्ट याच्यातनं क्लिअर दिसत आहे की यावेळेस सरकार वितरणाकडे दुर्लक्ष करीत आहे. तर तसं करू नका, वितरणाची अत्यंत गरज आहे. लाडक्या बहिणींना त्याच्यावर काही त्यांचे नियोजन असतात, कुणाला औषधासाठी उपचारासाठी असतात, कुणाला शैक्षणिक कार्यासाठी असतात, कोणी बचत गट पण या निधीमधून जे चालवत असतात, तर त्यांना योग्य तो वेळेवर जर निधी मिळाला तर त्याचा फायदा होईल, अन्यथा त्याचा काय फायदा होणार आहे. त्यामुळे योग्य वेळी जर वितरण केलं तर त्याचा फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर वितरण करावे अशा प्रकारची आपली या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढील 2 दिवसात जर वितरण नाही झालं तर वितरण जानेवारीला जाणार, पण तुर्तास तरी असं स्पष्ट दिसत आहे की यावेळेस सरकारकडून वितरणाकडे दुर्लक्ष होत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लवकर सरकार या वितरणासंदर्भात अपडेट देईल अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.